अरे पोरं रे वा. बोला, कुठे चालले रे बा? मी चाललो कडे वावरात. ओके, चला मी येतो. व्हिडिओ आता संध्याकाळी आहे. हा हा. हे पोरं रे भाऊ, हे फॅन फॉलोइंग रे बाबा, अरे बेकार. चला मंडळी, आपण चाललो होतो शेतामध्ये. तर चला तुम्हाला भेटू शेतात गेल्यावर. तोपर्यंत राम राम. तर राम राम मंडळी, आपण आलेलो आहे आता शेतामध्ये. चला तर आज आपण काय करू, त्याचे काल जे बोंड पडेल होते कापसाचे, ते बोंड आज आपण वेचून काढू मित्रांनो. चला. आणि मंडळी, आपण एवढ्या कापसामधला हा बघून घेऊ शकता तुम्ही, एवढा कापूस काढलेला आहे. आणि ह्या चवळीच्या शेंगा मित्रांनो, चवळीच्या शेंगा कोण कोण खायला कमेंटमध्ये सांगा. तर चला, आपल्या शेतामध्ये ट्रॅक्टर आलेला आहे, चला तुम्हाला ते दाखवतो आता. चला रोटावेटरसाठी. जय श्री महाकाल. अरे या ट्रॅक्टरवाल्या लोकांच्या का पाया लागणं पडते रे बाप्पा, धूम असली की गहू पेरू द्या, हरभरा पेरू द्या, अरे आज नाही काल, काल नाही परवा, अशी तारीख पे तारीख, तारीखवर तारीख देता. तर त्याची सुनवाई आज आहे रे भाऊ. पाहू शकता तुम्ही, आता आज आलेला आहे मित्रांनो ट्रॅक्टर रोटावेटरसाठी. मित्रांनो बघू शकता तुम्ही, तिकडे आता रोटावेटर चालू आहे, ते परत परत मारणार लावलं, कारण की खाली पडेल होतं बघ कडक, मग त्यासाठी ते डबल डबल मारणार लावलं. आता काही इलाज नाही झाले, टाइम लागीन, पण मग कसं पद्धतशीर ओके काम झालं पाहिजे, आपलं कसं म्हणणं आहे. बघू शकता तुम्ही, हां सोपं नाही काम. सिस्टम ओकेच कारभार. अरे ओके, मुन्ना भाऊ बोलते सबको ओके सिस्टम. गल झाला ना गल खाली, हा एकच नंबर. राम राम. बघू शकता मित्रांनो तुम्ही, बिफोर आफ्टर. हे झालं नाही, आता हे होईन आता नंतर, त्याच्यानंतर पाहिजा. झालं नाही ते अगोदर दाखवलं तुम्हाला.
तर मंडळी, आपलं पूर्ण शेत आता रोटावेटर मारून झालेलं आहे, बघू शकता तुम्ही. सीताराम. चला तर आता जाऊ आपण मित्रांनो घरी. तोपर्यंत जय श्री महाकाल. तसेच आपल्या शेतकरी रिअल लाईफ कॉन्टेंटसाठी मित्रांनो, आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करून टाका. जय श्री महाकाल. चला मंडळी, घरी जायच्या अगोदर आपल्याला भाजी सोय लावणार आता. त्यासाठी मित्रांनो, आपण घेणार आहे आता वालाच्या शेंगा. बघू शकता तुम्ही, आमच्याकडे याले मित्रांनो वाल म्हणतात, तुम्ही याले काय म्हणतात, कोणत्या शेंगा म्हणतात ते मित्रांनो कमेंटमध्ये सांगा. याच्यामध्ये दोन प्रकार असतात मित्रांनो, एक हिरवा आणि लाल, काळा जांभळा. मित्रांनो, जाळ्या ह्या शेंगा बघू शकता तुम्ही. आपण आता हे तोडणार आहे. चला. बघू शकता मित्रांनो तुम्ही, असा भरघोस असा लागायला लागलेला आहे. तरी आपण या शेंगा आता तोडून टाकणार आणि घेऊन जाऊ घरी. मित्रांनो, बघू शकता तुम्ही, पण तोडणार आहे वालाच्या शेंगा. बघून घ्या मित्रांनो. राम राम मंडळी, बघू शकता तुम्ही ह्या कशाच्या शेंगा आहे, ह्या कमेंटमध्ये सांगा मित्रांनो. बघू शकता तुम्ही, असा भरघोस असा लाग याला लागलेला आहे. मित्रांनो, या शेंगांचे नाव कमेंटमध्ये सांगा काय मला माहिती आहे मित्रांनो, पण तुम्ही जर हे कधी पाहिले नसेल तर तुम्ही याचं नाव कमेंटमध्ये सांगू शकता मित्रांनो. बघू शकता तुम्ही, याला भरघोस अशा शेंगांचे उत्पादन इथं लागलेले आहे. राम राम. राम राम मंडळी, हा जो वेल आहे मित्रांनो, याला वालाच्या शेंगा म्हटल्या जातात. बघू शकता तुम्ही, याला भरघोस असे उत्पादन लागलेले आहे. बघून घ्या मित्रांनो, एकच वेल आहे मित्रांनो. हा एक वेल जर तुम्ही पेरला तर जर तुम्हाला इथं शेती करायची असेल तर तुम्ही बघू शकता वालाचे शेंग. या वेलाचा मित्रांनो काही जास्त वाढ होत नाही. बघू शकता तुम्ही, वाढ त्या जास्त झालेली नाही आहे. बघू शकता तुम्ही मित्रांनो. राम राम.
चला तर मंडळी, आपल्याला तोडायच्या आता चवळीच्या शेंगा. बघू शकता तुम्ही ह्या मित्रांनो, ह्या चवळीच्या शेंगा कोणी कोणी खायला मित्रांनो, कमेंटमध्ये सांगा. अर्धा भाजीपालाच भाऊ आपला वावरातच असते. शेतकरी कशाला म्हणता, शेतकरी आलेच तर म्हणता. अर्धा भाजीपाला डायरेक्ट शेतात. चला, पहिले तोडून घेतो आणि मग तुम्हाला दाखवतो. मंडळी, आपली भाजी सोय आता लागलेली आहे. एवढे थैलीभर आपण शेंगा तोडलेल्या आहे मित्रांनो. आणि आता आपण जाणार आहे आपण घरी. तर आपली संध्याकाळची भाजी सोय ओके. घरी कशा बोलायचं काम नाही ना. ओके, आता ओकेमध्ये आपण जाणार आहे मित्रांनो घरी. चला, तोपर्यंत जय श्री महाकाल, राम राम.